आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची गेल्या वर्षी गाळ झालेल्या हंगामातली मळी कारखान्यावर शिल्लक होती एफ आर पी दिली नाही म्हणून ती मळी या ठिकाणी शासनाने केला आज ते रुपये बाजारात असताना ती मळी आठ हजार रुपये याच्यावर आम्ही आक्षेप घेतला आणि बाराशे टन मळी कारखाना शिल्लक असताना आठशे टन डिलिव्हरी दिली यात लाख रुपयाचा घोटाळा झाला पन्नास लाख लाख रुपयाचा भ्रष्टाचार झाला असं त्या ठिकाणी आरोप केलेला नाही पुरावे निश्चित ठिकाणी सांगू शकतो मी त्यावेळेस प्रशासक या ठिकाणी होतो पण आज इलेक्शनच्या निमित्तानं आज सांगायचं म्हणलं तर आत्ता मी वाघनोर साहेबांना बोललो ही मळी विकल्यानंतर आज कारखान्याच्या खात्यावर पन्नास ते साठ लाख रुपये जमा झालेले आहेत पैसे जमा झाल्यानंतर प्रशासनाचं मुख्य काम पहिलं आहे की शेतकऱ्यांचे पैसे देणे गेल्या अठरा महिन्याखाली त्या शेतकऱ्यांनी ऊस घातलं त्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत आज कारखान्याचे पैसे सत्तर ते ऐंशी लाख रुपये कारखान्याच्या खात्यावर जमा आहेत आणि हे जमा असलेले पैसे शेतकऱ्याला देण्यासाठी मुद्दाम ता वीस ते एकवीस दिवस झाले माझं बागनोर साहेबांना प्रशासकांना विनंती आहे तुम्ही अठरा अठरा महिने झाले शेतकऱ्यांचे पैसे दिलेले नाहीत शेतकऱ्या पैशासाठी मळी विकली त्यात त्या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार केला पैसे तुमच्या खात्यावर जमा आहेत पण हे पैसे तुम्हाला शेतकऱ्याला द्यायला वेळ नाही आणि दुसरीकडे निवडणुका घ्यायला एन सी द्यायला त्याचे पैसे भरून घ्यायला तुम्हाला वेळ आहे बाकीच्या सगळ्या कामाला वेळ आहे आणि शेतकऱ्यांचे पैसे द्यायला वेळ सत्तर लाखाची बिल तयार करायचं म्हणजे फक्त दहा मिनिटाचं काम आहे त्या दहा मिनिटाच्या कामासाठी शेतकऱ्यांचे पैसे देत नाही मला बागनर साहेबाला सांगायचं की कशामुळे तुम्ही लोकांना त्रास ट्रास द्या तुमच्या काळात तुम्ही प्रशासक होता आता शेतकऱ्यांच्या कामगारांची किती बिल दिली आमच्या काळातल्या कामगारांच्या सर्व पगारी आम्ही चालू पगार या ठिकाणी दिलेल्या आहेत शेतकऱ्यांची सगळी बिलं दिलेली आहेत गेल्या हंगामातले सत्तर ते ऐंशी लाख रुपये शेतकऱ्यांचं आम्हाला देणं बाकी होतं त्यासाठी बळी विकल्यानंतर सत्तर ते ऐंशी लाख रुपयाचा कारखान्याच्या अकाउंटवर जमा आहे आणि प्राधान्याने हे पैसे देणं गरजेचं असताना बाजूवर जाणी पूर्वक या ठिकाणी शेतकऱ्यांना कारखान्याच्या खात्यावर आता पैसे जमा आहेत या शेतकऱ्यांनी कशी घातला अठरा महिने आज उलटून गेले तरी शेतकऱ्याचे पैसे नाहीत त्या ठिकाणी आमचे जे आदिवासी जा कर्मचारी जातात तिथं खा शेती खात्याचे अधिकारी त्यांचे दचुड शेतकरी करतील त्यातला मारहाण करतील वेळ प्रसंग अशी परिस्थिती असताना सुद्धा त्या बागनोरला एक तर हा बागनोर हा बेकायदेशीर म्हणजे तो कुठल्याही शासनाच्या पॅनलवर नाहीये प्रॉपर तालुक्यातला आहे आणि माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की आदिनाथ कारखान्याचं जेवढं वाटपुरं झालंय त्यात सिंहाचा वाटा ह्या बागनोरचा आहे सगळ्या येणाऱ्या संचालक मंडळाला हँडल करायचे आणि आपली पूर्ण स्वाज आहे की अशा पद्धतीने कारभार करून आज वाटलं जनतेची आज स्वभाव असल्या काही घेणं गेलं नाही आज तो रिटायरमेंट झालेला माणूस तर स्वतःचे पगार मात्र दर महिन्याला काढतो कारखान्यातून आणि इतर खर्च त्याच्या नावाने किती काढतो ते बघा तुम्ही बाबा संदर्भात जे आपण आता सध्या भागांवर हे जे काय भ्रष्टाचार करीत आहेत किंवा इतर ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या अनुषंगाने तहसीलदार किंवा कारवाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार किंवा त्यांच्या त्यांच्यापर्यंत काय या, या प्रकरणात आपण निवेदन दिलेलं प्रसार माध्यमात दिलेले पण लोकही उठाव करत नाही ही दुर्दैव आहे त्यामुळे या बागनोरचं फावतं आहे खरं तर या ठिकाणी तो पॅनल तो एम डी होऊच शकत नाही हा बसलेलाच एम डी बेकायदेशीर आहे आज सुद्धा या आदिनाथ कारखान्याचे एनओ देण्यासाठी कुणी दहा हजार शेअरचे पैसे थकबाक्या लाखो रुपये या कारखान्यातून भरले त्याचा सुद्धा अजून हिशोब देत नाहीत पैसे गोळा केले ह्यांचं फक्त आलेला पैसा खर्च करणे जवळच्या लोकांच्या पगारी काढणे जवळच्या लोकांची व्यापारी देणं द्यायचं आणि जेवढं मिळेल तेवढं स्वतः पुढे तूप वाढायचं अशा प्रकारचं काम या ठिकाणी आज रात आता आज एवढ्या घटक चालले सगळ्या निवडणुका लागलेल्या आहेत आपण या ठिकाणी अर्ज करतोय उमेदवारी अर्ज केला आम्ही या ठिकाणी ओबीसीमधून अर्ज केलेला आहे सालसेमधून आम्ही अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे आमची भूमिका अशी आहे की आदिनाथ कारखाना प्रचंड अडचणीत आहे आणि आदिनाथ कारखाना जो वाचवायचा असेल त्याला शिवसेना भारतीय जनता पार्टी पण राष्ट्रवादी युतीचं माहितीचं सरकार राज्यात आहे आणि त्यांनी जर सहकार्य केलं तरच हा कारखाना चालू शकतो त्यामुळे त्यांच्या विचाराचे जेवढे कारखाना चालू आहेत कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत शेतकऱ्या आहेत सगळ्यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हा कारखाना लढवावा आणि त्या ठिकाणी हे निवडणूक लढवण्यापूर्वी या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी जे पॅनल जे जे शेती सुवेलवर असतील त्यांनी आमदार अजितदादा पवार यांची भेट घ्यावी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी उपमुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी आणि त्यांना त्यांच्याकडनं शब्द घ्यावा की कारखाने निवडून आल्यानंतर याला आम्ही पूर्णपणे ताकद देऊ आणि मला विश्वास आहे आणि शासनाचं गोर आहे शेतकऱ्याचा कारखाना वाचला पाहिजे आज नुकतंच नऊ कारखान्याला अकराशे कोटी रुपयाची मदत या महाराष्ट्र शासनाने दिलेली आणि या ठिकाणी जे आम्ही शिवसेना भाजपचे संजय मामा शिंदे असतील बागल असतील आम्ही असेल गणेश चिवटे असतील तर त्यांच्याबरोबर भाजपचे जगदीश सगळे सगळेचे पदाधिकारी आम्ही एकत्र आलो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हा आदिनाथ कारखाना दत्तक घेतील आणि आदिनाथ कारखाना का वाचवायचा ह्यात राजकारण का आणायचं नाही तर करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची वरदाईनी असलेला हा कारखाना आहे अनेकांचे प्रपंच त्याच्यावर आहेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रपंच त्याच्यावर आहेत त्यामुळे हा कारखाना वाचवण्यासाठी या निवडणुकीत कोणीही राजकारण न करता कारखाना कसा चांगल्या पद्धतीने चालवतील त्याकडे लक्ष द्यावं अशी आम्ही मागणी केली संजय मामा शिंदे यांनी सुद्धा कारखाना अधिकाऱ्यांचं म्हणण्यापेक्षा पदाधिकाऱ्यांनी जनतेची जी इच्छा आहे ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे कारखाना वाचला पाहिजे कारखाना वाचला तरच करनाळ तालुक्याला चांगले दिवस येतील आज आज करणाळ्यातले चारही साखर कारखाने बंद पडलेले आहेत शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत आणि ता या ठिकाणी आगामी काळात पुन्हा ऊसाचं क्षेत्र वाढणार आहे कोकडीचं पाणी येणार आहे जयगावचं पाणी येणारे आणि हा कारखाना अडीच हजार टनाचा दहा ते पंधरा हजार प्रति टनाने गाळ करू शकतो आणि अजितदा सारखं नेतृत्व या ठिकाणी आलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपले जनतेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिला आणि फडणी साहेबांनी अजून ताकद दिली चांगल्या स्वरूपात निवडणूक लागली चांगले त्यांना निवडून घेतील शेवट जनता असल्यावर जनता मालक त्यांच्या मनात पुन्हा हातात कारखाना द्यायचा आहे कारखान्याचा सभासद ज्यांनी पाच पाच हजार रुपयाचा शेअर्स घेतलाय माझ्या माहितीप्रमाणे तीस वर्षापूर्वी लोकांनी शेअर्स घेतलाय तीस वर्षापूर्वीच दोन हजार रुपये तोळा होतो त्यावेळेस शेतकऱ्यांनी पाच पाच हजार रुपये शेअर्ससाठी कुठली म्हणजे आज जर शेअर्स खरेदी नसता केला आणि शेतकऱ्यांनी के ते पैसेच बँकेत ठेवले असते किंवा सोनं घेतलं असतं तर त्याचा किती तोळे दोन तोळे सोनं झालं असतं एवढं महत्व त्या शेअर्सला आहे त्यामुळे शेअर्स मतदार राजा आहे चांगल्या लोकांना निवडून काय कारवाई करण्यासंदर्भात आम्ही मागणीच करतोय त्याला पहिल्यांदा काढून टाकलं पाहिजे तहसीलदार मॅडमनी काढलं पाहिजे कलेक्टरनी काढलं पाहिजे साखर आयुक्तांनी काढलं पाहिजे साखर आयुक्तांना सुद्धा प्रश्न आम्ही या ठिकाणी ठेवलाच कसा तुम्ही प्रशासक होता तेव्हा तुम्ही त्याला परत परत कस का आला तिथे परत तेच तसं झालं ना आम्ही माझा लेखी विरोध आहे त्याला घेऊन म्हणून माझं लेखी पत्र त्याला घेऊन म्हणून परत अजून कारखान्यामध्ये ते काम करतो परत येतात ही ठराविक लोक त्याला साथ देतात आपल्याच तालुक्यातले काही लोक त्याला साथ देतात परत आणून बसतो